नमस्कार शेतकरी बांधवांनो, आत्ता आपण एक ऊस बघण्यासाठी आलेलो आहोत.
नमस्कार.
तर ह्या ऊसासाठी आपले नेटसर्फ कंपनी जी बायोफिटची संपूर्ण जैविकमध्ये असलेले अशी प्रोडक्ट वापरलेले आहेत. तर आपण सर्वप्रथम शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. तुमचं नाव आणि गाव सांगा आमच्या शेतकरी बांधवांना.
जयसिंग शंकर शिंदे.
हां, जयसिंग शंकर शिंदे, गाव माहुली, तालुका जिल्हा सांगली.
माहुली, खानापूर, सांगली.
बरं, आता हे ऊसाला जे औषधं वापरलेत ते ही कुणी दिली तुम्हाला?
नेटसर्फची.
सागर मोहिते साहेबांनी.
सागर मोहिते साहेब.
मोहिते साहेब, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव सागर मोहिते, गाव हिंगणगादे, तालुका खानापूर. नेटसर्फ कंपनीची औषधं जयसिंग शिंदे अण्णा यांना दिली होती.
बरं, आता हे तुम्ही वापरले तर कशा कशा पद्धतीने हे ज्या फवारण्या वगैरे घेतल्या?
फवारण्या स्टेमरीच आणि 599 आणि हे कल्चर.
टेमरेज बायो 99 CHची फवारणी घेतली.
हां. आणि NPK 3-4 dose केलं.
हां.
ते एकरी आपल्या सर्वसाधारणतः लिटरला 2 याप्रमाणे 4-5 डोस दिले.
बरं, पाण्यातून 4-5 डोस केले आणि फवारण्या किती केल्या?
फवारणी एक 4-5 केल्या.
बरं, आता हे 4-5 फवारण्या आणि 4-5 डोस पाण्यातनं केलेत. हा किती दिवसाचा ऊस आहे आपला?
हा 10-10.5 महिन्याचा ऊस आहे.
बघा, हे 10-10.5 महिन्याचा ऊस आहे. आपण बघू शकतो कुठली व्हरायटी आहे?
15-0-12.
15-0-12ची व्हरायटी आहे. तर आपण हे ऊस वापरल्यानंतर त्यांना कशा पद्धतीने फरक पडला ते आपण ऊसामध्ये बघू. आणि त्याच्या आधी तुम्ही जे केमिकल खतांवरती वापरायचा त्यावेळेस तुम्हाला 10 महिन्यात असा रिझल्ट मिळत होता का?
नाही एवढा मिळत.
एवढा मिळत नव्हता. पण नेटसर्फची जैविक खतं वापरल्यामुळं चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळाला.
रिझल्ट चांगला येतो.
आता ह्या ऊसाला आपण कांड्या मोपूया किती आहेत आत्ता. तर एक ऊसाच्या आपण कांड्या बघूया.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24, वाड्यातली धरून 24.
म्हणजे आज 24 कांड्यावरती ऊस आपण बघत आहोत. म्हणजे 10 महिन्यात 24 कांड्यावरती ऊस गेलाय आणि कांड्याची लांबी आणि जाडीसुद्धा खूप प्रचंड मोठी आहे. आपण बघू शकतो. तर एक वितीपेक्षा जास्त कांडी लांबीला आहे आणि जाडीला बी खूप चांगल्या पद्धतीने ऊस आहे. आणि एका बेताडामध्ये फुटवे किती बघूया आपण.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11.
म्हणजे 11 फुटवे आहेत. म्हणजे तुम्ही या रिझल्टवरती समाधानी आहात?
आहे.
आहे, बरोबर. तर आज ऊसाला पावसाळ्यामधली लागण आहे.
हो, रानामध्ये पाणीच लागल्यामुळे त्याची म्हणजे पाहिजे तशी वाढ झालेली नाही.
हां, म्हणजे आज म्हणजे होत नाही, पाणी लागल्यामुळे वाढ होत नाही, पण आपली जैविक खतं वापरल्यामुळं सुद्धा
वाढ चांगली झाली.
चांगली झाली. म्हणजे आज आपण बघतो पाणी लागलं रानाला तर वाढ होत नाही, पण 5 महिने पाणी असून सुद्धा आज शेतकरी मित्रांनो आपण हा ऊस बघतोय, जवळपास 25 कांड्यावरती हा ऊस आपल्याला बघायला मिळतोय. म्हणजे हे सुरुवातीचं आहे, आत गेलं तर अजून खूप चांगल्या पद्धतीने वाढ झाली आहे. आणि ऊसाचं पान जाडी पानाची किंवा प्रकाश संश्लेषण अन्न बनवण्याचं काम उत्तम प्रकारे इथं झालेलं आहे आणि हा रिझल्ट आपण बघतोय.
माती बघायचं म्हटलं तर माती भुसभुशीत त्या बॉर्डर सारखी आहे.
बर, बघा माती मोहिते साहेब आपल्याला दाखवतात, माती एकदम भुसभुशीत आहे. बघा ऊसामध्ये 5 महिने पाणी असून सुद्धा माती एकदम भुसभुशीत आहे.
आणि जेवढं खोलवर उकरेल तेवढं खोलवर माती निघते.
बरोबर. ही बघा आपण बघतो,
का तर रान चिबडाच आहे, चिबडाच रान असून सुद्धा एवढी माती भुसभुशीत त्या.
बघा म्हणजे पाणी लागलेलं रानाला सुद्धा आज माती सुद्धा एकदम भुसभुशीत बघायला भेटते. म्हणजे हा रिझल्ट तुम्ही समाधानी आहात.
चांगलं.
बरं, इतर शेतकरी बांधवांना काय सल्ला असेल तुमचा की नेटसर्फचे प्रोडक्ट हे वापरावेत का नाही वापरावेत?
शेतकरी बांधवांना हाच सल्ला की 15-0-12ची व्हरायटी चांगली आहे, वजनाला चांगला आहे आणि पेऱ्याला आणि फुटव्याला बी बऱ्यापैकी आहे.
हां, बरोबर आहे. बरं बरं, आणि आपले खतं वापरल्यामुळं तर अजून
आणि नेटसर्फची खतं औषध वापरल्यामुळं चांगल्या पद्धतीचा रिझल्ट येतोय.
धन्यवाद आपण शेतकऱ्यांना मुलाखत दिल्याबद्दल.